तुकड्या तुकड्यांची एकरभर जमीन आणि अस्थिर बाजाराचं संकट येवल्यातील दिनकर शिंदेंनी देखील पाहिलं. पारंपरिक पिकं सोडून इतर पिकांकडे वळण्याचा निर्धार त्यांनी पक्का केला. शेतीमध्ये बदल केले आणि भरिताच्या वांग्याची निवड केली. आज ही भरिताची वांगी दिनकर कुटुंबियांना शाश्वत पैसा मिळवून देत आहेत.
गर्द जांभळा रंग, मोठा आकार आणि विषमुक्त ही भरिताची वांगी येवला तालुक्यातील जळगाव नेऊरच्या वसंतराव शिंदेंना चांगला नफा देऊन गेली आहे. मुलगा दिनकरच्या प्रयोगशीलतेतून हे घडून आलंय. वडिलोपार्जित फक्त सव्वा एकर शेती वाट्याला आली. दोनही मुलं पीक घेत होती. पारंपरिक पिकांमध्ये भविष्य दिसत नव्हतं. अशातच दिनकरला मित्रानं गॅलन या भरिताच्या वांग्याची माहिती दिली आणि पहिल्यांदा या जमिनीत पीक बदल झाला.
शेती करण्याचं कारण म्हणजे आम्ही अगोदर अंदाज केला की बा समजा हे वांगं जर समजा मार्केटला दीडशे रुपये कॅरेट जात असेल तर ते सम शंभर कॅरेट जर गेले तर पंधरा हजाराची पट्टी येते बुवा. त्यानंतर आम्ही मग त्याची टॅली केली, समजा आठ महिने पीक चाल चालतं आहे, मग याचा पैसा किती येतो, त्याच्यामुळं आम्ही शेती कर करायचं ठरलं.
तीस गुंठ्यात वांग्याची लागवड करण्याचा निर्णय झाला. जमिनीच्या नांगरटीनंतर घराच्या गोठ्यातील शेणखत जमिनीला दिलं. सरी पाडून घेतल्या. मल्चिंग पेपर अंथरून त्यावर ठिबकच्या लॅटरल अंथरल्या आणि नव्वद पैसे दरानं आणलेल्या गॅलन जातीच्या वांग्याच्या रोपांची लागवड केली. तीस गुंठ्यासाठी त्यांना दोन हजार रोपं लागली.
जैविक, रासायनिक आणि जैव सेंद्रिय याचं योग्य नियोजन करून यांनी समन्वय साधून वांगा बनवला, त्याच्यामुळे यांना मार्केट चांगले मिळते या वांग्यांना.
पाणी आणि खताचा योग्य मेळ साधल्यानं रोपांची भराभर वाढ झाली. किडींचा प्रतिबंध करण्यासाठी औषधांच्या फवारण्या घेतल्या. चाळीसाव्या दिवशी फुलं लागली तर साठाव्या दिवशी ही फळं काढणीला आली. दिनकर या वांग्यांची स्थानिक बाजारात पंचावन्न ते शंभर रुपये क्रेटच्या दरानं विक्री करतात. आतापर्यंत तेराशे क्रेटची विक्री झाली आहे. यातून एक लाखाहून अधिक पैसा मिळालाय. रोपं, खतं, औषधं, मजुरी, वाहतूक असा पंचवीस हजारांचा खर्च झालाय. म्हणजेच या वांग्यातून फक्त दीड महिन्यात पंचाहत्तर हजार रुपये मिळाले. अजून सहा महिने वांग्यांचं उत्पादन सुरू राहणार आहे. यातून त्यांना सहा लाखांच्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. जैविक आणि रासायनिक पद्धतीचा मेळ साधल्यानं लक्ष्मी हाती आली आहे.
मध्ये सहा फुटाचं अंतर आहे, ते अजून तरी म्हणजे वाढलं तरी चालतं, तसं काही नाही. गॅलन जातीचं रोप आहे. त्याच्यानंतर आम्ही उगावून आणलं नर्सरीतून आणि ते एका रोप काडीला जवळजवळ नव्वद पैसे खर्च आला. आत्तापर्यंत आमचे वांग्याचे तेरा जवळपास तेराशे कॅरेट निघाली. त्याला सरासरी समजा कमी जास्त धरून भाव धरून कधी एकशे तेवीस रुपये कॅरेट गेलं, कधी शंभर रुपये गेलं, कधी एकशे दहा गेलं, तर कधी ऐंशी रुपये पण गेलं आहे, पंच्याहत्तर गेलं. तर असं सरासरी आम्हाला ऐंशी रुपये कॅरेट पडलं आहे. कमीत कमी आम्हाला आत्तापर्यंत एक लाखाच्या वर पैसे झाले.
तुकड्या तुकड्यातली शेती आणि अनियंत्रित बाजार ही आव्हानं दिनकर शिंदे यांच्यापुढे होती. मात्र तज्ज्ञांचा सल्ला आणि सध्याची बाजाराची गरज ओळखत दिनकर यांनी हे आव्हान लीलया पेललं. यामुळे ही वांगी त्यांना महिन्याचा दणकट पगार मिळवून देतात. अजय सोनावणेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, Yeola, Nashik.